उदगीर तालुक्यातल्या मौजे तिवटग्याळ येथील नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळावे यासाठी चे सरपंच प्रशांत पाटील यांनी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करून गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली असून या पाणी पुरवठा योजनेच्या पाण्याच्या टाकीचा ता भूमिपूजन सोहळा सरपंच प्रशांत पाटील यांच्या हस्ते पार पडला तिवटग्याळ हे गाव दीडशे वस्तींचं असून उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या भेडसावत होती पानी साथी पानी साथी पानी साथी गावाला मुबलक प्रमाणात पिण्याचे पाणी मिळावे यासाठी सरपंच प्रशांत पाटील यांनी पाणी पुरवठा योजना मंजूर करावी यासाठी सतत पाठपुरावा केला या यश आले असून योजनेसाठी तब्बल पंचेचाळीस लक्ष रुपये मंजूर झाले आहेत यात नवीन विहीर संपूर्ण गावाला पाईपलाईन पाण्याच्या नवीन टाकीसह नळाची जोडणी करून देणार असल्याचे जलजीवन योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सरपंच प्रशांत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले यावेळी गावचे ग्रामसेवक बी के कांबळे उपसरपंच कैलास तवर अभियंता सुनील चामवाड दत्ता शेळगे यांच्यासह गावातील नागरी मोठ्या संख्येने उपस्थित होते